दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे मित्रांनो, योग्य वाणाची निवड. आपल्याला योग्य जातीची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे योग्य जातीची निवड करताना, तर आपल्याकडे पाणी व्यवस्थापन कसं आहे. कमीत कमी 4 पाणी व्यवस्थापन, 4-5 पेक्षाही जास्त पाणीचे जे काही नियोजन आहे तर ते गहू पिकाला तिथं लागतं. तर काही व्हरायट्या ज्या असतात मित्रांनो, तर त्या कमी कालावधीमध्ये येणाऱ्या असतात आणि त्यांना कमी पाणी जे आहे तर ते कमी पाणी लागत असतं. काही व्हरायट्या मध्यम कालावधी, काही व्हरायट्या थोड्या लेट येणाऱ्या असतात. तर त्या हिशोबाने आपल्याला जे काही पाणी व्यवस्थापन आहे, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर याच्यावरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो मित्रांनो, तर तो दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला जे काही गहू या पिकाची लागवड का करायची. गहू या पिकाची लागवड आपल्याला फक्त उत्पादनासाठी करायची का, गहू या पिकाची लागवड आपल्याला घरी पोळी बनवून खाण्यासाठी करायची आहे का, याच्यावरती सुद्धा आपल्याला तिथं जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. हे जे ते काही 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर या प्रश्नाच्या उत्तरातून तुम्हाला गहू या पिकाची योग्य बियाण्याची निवड करण्यासाठी तिथं मदत झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मी गेल्या 6-7 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो शेतकऱ्यांसाठी आणि 6-7 वर्षापासून मी यूट्यूबवरती सुद्धा काम करतो. सगळ्यात महत्त्वाची आणि माझ्या आवडतीची जी व्हरायटी आहे, शक्यतो शॉर्टेज असते एखाद्या वर्षी, एखाद्या वर्षी याचं प्रोडक्शन कमी झालेलं असतं. कधी कधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही जी काही व्हरायटी आहे तर ती म्हणजे श्रीराम सीड्स कंपनीची श्रीराम सुपर 111. शेतकरी बंधूंनो, अतिशय प्रचलित जबरदस्त व्हरायटी आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी गेल्या 5-6 वर्षापासून जोरात चालते, परंतु भरपूर साऱ्या वर्षापासून महाराष्ट्राच्या बाहेर जसं मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, आंध्र प्रदेश आहे, तिकडं पंजाब आहे, हरियाणा आहे, यांसारख्या राज्यामध्ये भरपूर जास्तीत जास्त प्रमाणात ही जी काही व्हरायटी आहे श्रीराम सुपर 111, तर हिची लागवड होताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात टॉपला आणि सगळ्यात बेस्ट व्हरायटी मी इथं ठेवलेली आहे. दाण्याच्या गुणवत्तेचा जर विचार केला तर दाणे टपोरे आपल्याला पाहायला मिळतात, चमकदार दाणे आहेत मित्रांनो, आकर्षक दाणे आपल्याला या गव्हाची तिथं पाहायला मिळणार आहे. चपातीची गुणवत्ता, या गव्हापासून बनलेली चपाती पोळी उच्च दर्जेची आणि नरम असते मित्रांनो. ज्या काही गव्हाच्या व्हरायटी असतात मित्रांनो, चपाती बनवल्यानंतर 4-5 तासात एकदम कडक होते, परंतु चपाती बनवल्यानंतर कमीत कमी 12 तास तरी, म्हणजे जो खाण्याचा कालावधी असतो आपल्या चपातीचा, सकाळी बनवलेली चपाती संध्याकाळपर्यंत नरम राहण्याची जी क्षमता आहे तर या वाणाची, म्हणून मी ही जी व्हरायटी आहे तर नेहमी खाण्यासाठी त्याच्यासोबतच उत्पादनासाठी सुद्धा हे जे बियाणं आहे तर ते आपल्याला चांगलं असल्याचं पाहायला मिळतं. उगवम वाढ, फुटवे मोठ्या प्रमाणात होतात मित्रांनो. काही शेतकऱ्यांच्या मते एका दाण्यापासून 12 ते 16 पर्यंत सुद्धा जे फुटवे आहेत तर ते होऊ शकतात. बाली किंवा उंबी ही जाड असते, प्रत्येक बालीमध्ये 50 ते 75 पेक्षा जास्त जे दाणे आहेत तर ते भरू शकतात एका उंबीमध्ये. साधारणपणे 100 ते 107 सेंटीमीटर पर्यंत हिची उंची असते. एक छोटासा ड्रॉबॅक आहे मित्रांनो, उंची थोडी जास्त असते. उंबी भरल्यानंतर थोडं जर जास्त प्रमाणात जर तुमच्या भागामध्ये वारा येत असेल त्या पिरियडमध्ये तर शक्यतो हे जे काही गहू आहे तर तो जमिनीवरती पडू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला हार्वेस्टिंगला तिथं प्रॉब्लेम हा येऊ शकतो. याच्या उंबीचा जर विचार केला तर 75 ते 80 दिवसाच्या आसपास आपल्याला बाहेर आलेली पाहायला मिळते. काढणीसाठी लागणारा एकूण कालावधी सांगितला नाही, परंतु हा मध्यम कालावधीचा जे वाण आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतंय. तांबेरा रोग या रोगासाठी आपल्याला हे जी व्हरायटी आहे तर ती सहनशील असल्याची आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे 20 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही या वाणाचा तिथं लागवडीसाठी विचार हा कमी करू शकता, विचार करू शकता. कमी पाणी लागणारे वाण आहे मित्रांनो, साधारणतः 3 ते 4 जे काही पाणी आहे तर आपल्याला या वाणासाठी तिथं लागू शकते. योग्य व्यवस्थापन केल्यास प्रति एकरी सुमारे 25 ते 28 क्विंटलपर्यंत सुद्धा तुम्ही उत्पादन याचं घेऊ शकता. माझे काही संबंधितले वैयक्तिक ओळखीचे मित्र शेतकरी आहेत, 30 क्विंटलपर्यंत सुद्धा जो काही उतार आहे तर या वाणापासून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही एक व्हरायटी मित्रांनो श्रीराम सीड्स कंपनीची श्रीराम सुपर 303. शक्यतो महाराष्ट्रामध्ये हिची लागवड म्हणजे लागवड म्हणण्यापेक्षा हिचं जे बियाणं आहे तर ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नसतं. ही सुद्धा व्हरायटी चांगली आहे मित्रांनो. साधारणपणे 125 ते 130 दिवसाच्या आसपास आपल्याला हिची काढणीला आलेली पाहायला मिळते. 88 ते 95 सेंटीमीटरच्या आसपास हिची आपल्याला गव्हाची उंची गेलेली पाहायला मिळेल. दाणे आकर्षक चमकदार आहेत मित्रांनो, टपोरे दाणे, उत्कृष्ट पोळी बनवणे, त्याच्यासोबतच नरम चपाती हिची सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे राहिलेली पाहायला मिळते. यात उच्च प्रथिने म्हणजे प्रोटीन चांगल्या प्रमाणात आहे, त्याच्यासोबतच उच्च जास्त जे झिंक आहे तर झिंकचं सुद्धा खाण्यासाठी जे प्रमाण आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं. तांबेरा म्हणजेच ब्राऊन रस्ट आणि पानावरील टिपके हे जे काही महत्त्वाचे रोग असतात तर या रोगांवरती या वाणाची जी सहनशीलता आहे तर ती आपल्याला पाहायला मिळते. फुटवे चांगले होतात, जी ओंबी आहे तर ती लांब आपल्याला पाहायला मिळते. सुधारित पद्धतीने शेती केल्यास प्रति एकर याची सुद्धा 28 ते 30 क्विंटल जे उत्पादन आहे तर ते होऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो मैको सीड्स कंपनीचीच मुकुट या नावाची सुद्धा एक व्हरायटी आहे मित्रांनो. याच्या कालावधीचा जर विचार केला तर 110 ते 115 दिवसाच्या आसपास ही व्हरायटी आपल्याला काढणीला आलेली पाहायला मिळते. झाडाची उंची 105 ते 110 सेंटीमीटरच्या आहे, सेंटीमीटरच्या आसपास आहे. फुटवे जास्त फुटवे येण्याची क्षमता आहे मित्रांनो. ओंबी जी आहे तर ती आपल्याला लांब पाहायला मिळते. दाण्याच्या रंगाचा जर विचार केला तर अंबर रंगाचे दाणे आहेत. दाण्याचे स्वरूप मध्यम टपोरे दाणे आपल्याला मीडियम साईजचे जे दाणे आहेत तर जी मुकुट या नावाची व्हरायटी तर हिचे पाहायला मिळतात. कुसळीचा रंग पांढरा आहे मित्रांनो. रोगप्रतिकारक क्षमता तांबेरा रोगास ही जी व्हरायटी आहे तर ती आपल्याला सहनशील तिथं असल्याचं पाहायला मिळते. उत्कृष्ट चपाती बनवण्याची सर्वोत्तम हिची सुद्धा जी चपाती आहे तर ती आपल्याला चांगली आलेली तिथं पाहायला मिळते. पुढच्या वाणाचा जर विचार केला मित्रांनो तर ती म्हणजे अंकुर सीड्स कंपनीचंच आपल्याला केदार या नावाचं वाण पाहायला मिळतंय. याच्या कालावधीचा जर विचार केला तर 110 ते 120 दिवसाच्या आसपास या वाणाची तिथं काढणी झालेली पाहायला मिळते. मध्यम उंच मजबूत रचना आणि उभं वाढणारं वाण आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडं जरा आपल्याला कमी पडलेलं तिथं पाहायला मिळतंय. फुटवे येण्याची क्षमता चांगली आहे, दाणा टपोर आहे, आकर्षक अंबर रंगाचा दाणा आहे याचं सुद्धा.
पोळी याची सुद्धा चांगली आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिमेकडील कोरड्या वाऱ्याच्या उत्पादनावर फारसा जास्त काही फरक पडत नाही, म्हणजे उंचीची जास्त वाढत नाही. त्याच्यामुळे जास्त जरी वारा आला तर शेवटच्या टप्प्यामध्ये उत्पादनावरती आपल्याला याचा फरक न पडलेला तिथं पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आतापर्यंत 3-4 ज्या महत्त्वाच्या व्हरायट्या सांगितल्या याच्यापैकी तुमची आवडतीची व्हरायटी कोणती आहे, तुम्हाला कोणत्या बियाण्याबद्दल चांगला अनुभव आहे, मला खाली कमेंट करा. त्याच्यानंतर पुढच्या वाणाचा जर विचार केला तर अजित सीड्स कंपनीचे सुद्धा अजित 109 आणि अजित 102 ह्या ज्या दोन आपल्याला महत्त्वाच्या व्हरायट्या पाहायला मिळतात. 109चा जर विचार केला तर 100 दिवसाच्या आसपास परिपक्व होते. झाडाची उंची आपल्याला कमी आहे, त्याच्यामुळं वाऱ्याचा फारसा काही आपल्याला याच्यावरती नुकसान झालेलं पाहायला मिळणार नाही. 80 ते 90 सेंटीमीटरच्या आसपास या व्हरायटीची उंची तिथं पाहायला मिळते. आकर्षक सोनेरी आणि मध्यम टपोरे दाणे आहेत मित्रांनो. पोळ्या मऊ आणि चविष्ट आपल्याला खाण्यासाठी तिथं पाहायला मिळू शकतात. प्रतिगुच्छा जर एका ओंबीचा जर विचार केला, एका ओंबीला जवळपास 45 ते 50 दाण्याच्या आसपास दाणे लागतात. तांबेरा रोगास रोगप्रतिकारक क्षमता आहे ह्या व्हरायटीची. किमान सिंचनामध्ये चांगलं उत्पादन येऊ शकतं. म्हणजे 3-4 पाणी व्यवस्थापन जर तुम्ही प्रॉपर केले तर ही जी गव्हाचं उत्पादन आहे अजित 109 या व्हरायटीपासून तुम्ही तिथं घेऊ शकता. प्रति हेक्टरी म्हणजे 2.5 एकराचं उत्पादन इथं आपण दिलेलं आहे मित्रांनो. 50 ते 60 क्विंटलच्या आसपास प्रति 2.5 हेक्टरमधून तुम्ही प्रति हेक्टरमधून जे उत्पादन आहे तर ते घेऊ शकता. पेरणीचा अनुकूल कमी कालावधीचे असल्यामुळे पेरणी उशिरा झाल्यास जास्त उत्पादन देऊ शकते. जर तुम्हाला उशिरा पेरणी करायची आहे, नोव्हेंबर एंडिंगपर्यंत पेरणी करायची आहे, तरी सुद्धा तुम्ही या वाणाची तिथं पेरणी ही करू शकता. आणि ह्या वाणाला जो काही बाजारभाव आहे तर तो इतर वाणांच्या तुलनेत जास्त भेटलेला आपल्याला पाहायला मिळतो, जर तुम्हाला विक्री करायची असेल तर. त्याच्यानंतर अजित 102 जास्त उत्पादन देणारी वाण आहे मित्रांनो. आकर्षक दाण्याचा रंग आहे, एक समान आकार आपल्याला पाहायला मिळतो. कीटक आणि रोगांना सहनशील असलेलं हे जे वाण आहे, तांबेरा रोग वगैरे, तर याची रोग प्रतिकारक क्षमता चांगली आहे. 100 दिवसाच्या आसपास हे वाण तिथं काढणीला आलेलं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, श्रीराम सुपर 111, त्याच्यानंतर अजित सीड्सचं 102 किंवा 109 किंवा मैकोचं मुकुट या वाणाचा तुम्ही तिथं विचार हा करू शकता. पुढच्या वाणाचा जर विचार केला तर पॅसिफिका सीड्स कंपनीचं 9294, खास करून विदर्भामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात हे काही 9294 जे वाण आहे तर ते लागवडीस आपल्याला पाहायला मिळते. आकर्षक दाणे, चमकदार दाणे आपल्याला पाहायला मिळतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. 100 ते 105 दिवसाच्या आसपास ही जी व्हरायटी आहे तर ती काढणीला आलेली पाहायला मिळू शकते. त्याच्यानंतर पॅसिफिका सीड्स कंपनीची दामिनी या नावाची सुद्धा एक रिसर्च व्हरायटी आहे मित्रांनो. आकर्षक दाणे आहेत, त्याच्यासोबत जर रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे, 100 102.